Audio Jungle.
Yash.
Once more! Once more! Once more!
Yash.
Okay, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि चॅनलवर पण कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी कॅपकट आणि सुपर व्हीपीएन तुम्हाला लागेल. तर कॅपकट आपल्या टेलिग्रामला भेटून जाईल आणि सुपर व्हीपीएन तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घेऊ शकता. तर मी सुपर व्हीपीएन काय पहिल्याशी म्हणजे आधीच कनेक्ट करून घेतलेलं आहे. तर तुम्ही कनेक्ट करून घेऊन आपलं कॅपकट इथून ओपन करायचं आहे. तर कॅपकट इथून ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे वरी आणि जे तुम्हाला मी बीटमार्क जे देईल ते इथून ॲड करून घ्यायचं आहे. तर आता हा ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात आधी या बीटमार्कवर क्लिक करायचं आहे आणि याचा व्हिडिओ आणि सॉन्ग जे काय असेल ते आपण हे करून घ्यायचं आहे. सर्वात आधी म्हणजे एकीकडे एकीकडे करून घ्यायचं आहे. आता बीट कशी द्यायची, हे पहिली झाली, इथं दुसरी येत आहे बघा, दुसरी द्यायची, इथं तिसरी येत आहे तर तिसरी द्यायची, चौथी येत आहे तर चौथी द्यायची, आता पाचवी येत आहे तर पाचवी द्यायची. अशा प्रकारे तुम्ही बीट देत जायचं आहे शेवटपर्यंत. तर आता बीट दिल्यानंतर काय करायचं आहे, जे काय आता पहिली बीट दिली त्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं इथं बघा रिपीटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथं जे काय तुम्हाला आता फोटो वापरायचा असेल समजा कोणताही पण आता ते फोटो तुम्ही इथून सर्वात आधी सिलेक्ट करून घेऊ शकता. तर आता मी एक फोटो घेऊन बघतो तर तुम्हाला काही विषय नाही. तर असा कोणताही बी एक तुम्ही फोटो घेऊन याबरोबर असा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पुढच्या याच्यावर क्लिक करायचं आहे आणि रिपीटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि दुसरा फोटो इथून ॲड करून घ्यायचा आहे. दुसरा म्हणजे तेच फोटो घ्यायचा आहे, एक जे फोटो वापरत असाल ते एकच फोटो तुम्ही घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे सर्व बीट मार्क देऊन असे फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचे आहे. तर आता इफेक्ट कशी द्यायची ते सांगतो. तर आता इफेक्ट कशी द्यायची ते सांगण्यासाठी मला काय करायचं आहे, आपल्याला ते जे व्हिडिओ बनवला ते ओपन करावं लागेल. तर आता काय करायचं आहे, जे काही पहिला फोटो आहे तर त्याला इफेक्ट देण्यासाठी त्या फोटोवर क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि इनमध्ये थांबून रोप व्हर्टिकल हा इफेक्ट इथून देऊन घ्यायचा आहे पहिल्या याला. दुसऱ्या याला कोणत्या द्यायचा आहे तर दुसऱ्या व्हिडिओ याला काय की जे काय आता इथं बघू शकता तीन नंबरला आहे ते देऊन घ्यायचं आहे, रोप आणि काहीतरी आहे ते पुढे, तर त्याच्या पुढच्या याला ते द्यायचं आहे आणि त्याच्या पुढच्या याला रोप व्हर्टिकल द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या याला रोक म्हणजे हे तीन नंबरचा द्यायचा आहे आणि याच्या पुढच्या याला डबल हे द्यायचं आहे आणि त्याच्या पुढच्या याला डबल ही इकडं द्यायचं आहे आणि डबल त्याच्या पुढच्या इकडे याला द्यायचं आहे आणि त्याच्या पुढच्या याला रोक हो स्टिकर हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे, रोक स्टिकर. तर आता त्याच्या पुढच्या फोटोवर क्लिक करायचं म्हणजे चार पॉईंटवर आणि कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर डिस्टॉर लेफ्ट हा इफेक्ट द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या फोटोला काय करायचं आहे, थ्री डी कर डी फाईव्ह काय हे आहे ते हे देऊन घ्यायचं आहे इफेक्ट, तुम्हाला कॉम्बोमध्ये भेटून जाईल. तर त्याच्या पुढच्या फोटोला काय कोणता द्यायचा आहे, पुढच्या फोटोला क्लिक करायचं आहे आणि स्पीड अँड स्लेट टू द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या याला कोणता द्यायचा आहे आणि ते तेच द्यायचं आहे, फक्त त्याच्या इकडं द्यायचं आहे आपण आता स्पीड वन द्यायचा आहे. आणि हा झाल्यानंतर काय करायचं आहे, इथून राईट क्लिक करून घ्यायचं आहे. राईट राईट क्लिक केल्यानंतर इथून इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात आधी व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर ट्रेनिंगमध्येच थांबायचं आहे. त्या ट्रेनिंगमध्येच तुम्हाला आता एक एक नंबरला इफेक्ट भेटून जाईल. तर हा इफेक्ट घ्यायचा आहे इथून आणि राईटवर क्लिक करायचा आहे. आता ही इफेक्ट काय करायचं आहे, जिथपर्यंत आपले बारीक बारीक फोटो आहेत तिथपर्यंत हा वाढवून घ्यायचा आहे. म्हणलं तर चार पॉईंटपाशी आणि तिथून पुढे काय करायचं आहे, तिथून पुढे व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर थोडंसं नेट सुरू चालू आहे, त्यामुळे जराशी थांबा तुम्ही.
I was on the outside looking in like, oh wow, look at them, yeah, time passed. Look again, now my glasses to the brim, I'm throwing passes to the rim. Shot, shots be going in, not too bad for middleman. Took some jazz.
तर व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, इथं बघू शकता वरच्या लाईनीमध्ये एकदम इकडे शेवटला दिसत असेल स्पेस, हा स्पेस हा इफेक्ट इथून द्यायचा आहे.
Pass on ice.
तर हा इफेक्ट दिल्यानंतर काय करायचं आहे, ॲडजस्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि जे काही खालची लाईन आहे ते तुम्ही पाच पॉईंट ठेवायचं आहे आणि त्याला शेवटपर्यंत इथून आपण वाढवून घ्यायचं आहे.
Now I'm good like Kendrick said, boy, we gon' be alright. I get love on sight. That's the only love I like. We nice. Put the past on ice. Now look at that, we nice.
याला शेवटपर्यंत कडक कडक तुम्ही वाढवून घ्या भावांनो.
Ice. Now look at that,
तर आता हे घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं थोडंसं पुढे यायचं. पुढे आल्यानंतर काय करायचं आहे,
on the outside looking in.
Video इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं दोन नंबरला जे इफेक्ट भेटेल तर हा द्यायचा आहे आणि ॲडजस्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. याची पण हे एकदम वरच्या लाईन सात ठेवायचं आहे आणि याला शेवटपर्यंत तुम्ही वाढवून घ्यायचं आहे. तर आता हे घेतल्यानंतर काय करायचं आहे, पुढे यायचं आहे. नऊ पॉईंट पैसे आल्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक केल्यानंतर इथं लवमध्ये जायचं आहे. लवमध्ये येऊन आणि इथून तुम्हाला आता हा इफेक्ट हे म्हणजे देऊन घ्यायचा आहे आणि याला शेवटपर्यंत इथून वाढवून घ्यायचा आहे. तर हे शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर आपला आजचा व्हिडिओ इथून बनवून रेडी होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. कसा झाला व्हिडिओ कमेंट करून सांगायचा आहे. आवडला असेल तर लाईक करायचं आहे. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण एकदम शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली पाहायला भेटत असतात. तर चला मग भेटतो एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.